आज मी तुम्हाला चिकनची भाजी काळ्या मसाल्यात बनवून दाखवते, सोपी आणि सिंपल पद्धतीत. हे 4 कांदे घेतलेत, गॅसवर भाजून घ्यायचे. हे पहा, आता आपले कांदे भाजून झाले. आता असंच थोडंसं खोबरं भाजायचं याच्यावर. आणि मी आज नवीन याच्यात एक वस्तू टाकणार आहे, त्याने छान रंग येतो. एरंडाच्या काडीचा कोळसा, गावरान एरंडाचा कोळसा घ्यायचा आहे आपल्याला. आपल्याला चिकनच्या भाजीला लागणारे मसाले तळून घ्यायचे आहेत. एक छोटीशी वाटी खोबरं घेतलं मी इथं. हे पहा, हा गरम मसाला, ही अद्रक, हे आपले गॅसवर भाजलेले कांदे, थोडीशी डाळ आणि ही आहे एरंडाची काडी. हिला थोडासा कोळसा आपण भाजून याच्यात घेणार आहेत मसाल्यात, आणि रंग छान येतो भाजीला. ही खोबऱ्याची वाटी पण भाजून घ्यायची आपल्याला. खोबऱ्याची वाटी भाजून झाली आपली. आता हिचे काप करून घेऊ. एरंडाची काडी भाजून घ्यायची आपल्याला, अशी कोळसा करून घ्यायचा हिचा. तिचा कोळसा होईपर्यंत थोडासा शेंडा असा पेटवायचा. हे पहा, असा कोळसा करून घेतला नाही हिचा, आपल्याला हे मसाल्यात घ्यायचा आहे एरंडाच्या काडीचा कोळसा. आता आपण हा कोळसा काढून घेऊ मसाल्याच्या ताटात. एवढासा बी जरी घेतला ना तरी होऊन जातो. हे पहा, आपण नारळ जे भाजून घेतली होती ना एक वाटी छोटीशी, ती छान भाजून हे पहा असे काप केले तिचे छोटे छोटे पातळ करून. आता आपल्याला हा मसाला तळून घ्यायचा तव्यावर. तवा असा छान गरम करून घेऊ. तव्यावर तेल टाकू. डाळ पण छान अशी भाजून घ्यायची. हे पहा, आता आपली डाळ आणि लसण पण तळून घेतला मी. हे पहा, आता इथं मी घेतलेला एरंडाचा कोळसा थोडा, अद्रक, ही डाळ, लसूण भाजून तळून घेतलं छान. हा गरम मसाला, धने, खोबरं, कांदा सगळं हे तळून झालं. ही इथं कोथिंबीर घेतली. आता याला आपण मिक्सरला काढून घेऊ. हे पहा, 300 ग्राम चिकन घेतलं आहे मी. आता याला स्वच्छ धुवून घेऊ आपण. हे पहा, मी 3-4 पाण्याने चिकन धुतलं आहे स्वच्छ. आता याला काढून घेऊ. आता आपल्याला चिकन उकडायला टाकायचं आहे. कांदा, टमाटं आणि कोथिंबीर आणि हळद मीठ टाकू त्याच्यात. हे 1 चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, हे टमाटं, कांदा, कोथिंबीर याला छान उकडून घ्यायचं याच्यात. 1-2 पाणी आटून घ्यायचं याचं छान. आता मसाला आपण मिक्सरला काढून घेऊ. थोडीशी कोथिंबीर बी. सगळं पाणी आटलं यातलं, तर आपण याच्यात थोडंसं अजून पाणी टाकू. पहा आता आपलं मसाल्याला कसा कलर आला आहे, छान असा रंग येतो एरंडाच्या कोळशाने. आता आपलं दुसरं पाणी पण आटलं. आता याला काढून घेऊ आणि फोडणीची तयारी करू. याच्यात तेल टाकायचं आता आपल्याला.
3 पळ्या तेल टाकलं मी आता इथं. आता याच्यात मसाला टाकू आपण. बघा आपला मसाला कसा काळा काळा दिसतोय ना. आता याला असं छान परतून घ्यायचं. मी तिखट घेतलं लाल 1 चमचा मोठा, हळद, थोडासा अंबारी मसाला, थोडा एव्हरेस्ट मसाला, ते टाकू आता आपण याच्यात. पण मसाला परतून झालेला आहे, आता चिकन टाकू. हे पहा, असं चिकन टाकलं ना सगळं एकजीव करून घ्यायचा. थोडं याला 2 मिनटं झाकण ठेवू आपण. मिनटं झाले आता. तर असं छान परतून जातं त्याच्यात, छान परतला असं मसाल्यामध्ये. आता याच्यात पाणी सोडू आपण. मी थोडंसं पाणी अजून घालणार आहे. ही आपली काळ्या मसाल्याची चिकनची रस्सा भाजी. आता याला छान उकळू द्यायचं, उकळी येऊ द्यायची चांगली मोठी. थोडं 10 मिनटं छान उकळून घ्यायचं असं. हे चवीपुरतं मीठ. बघा कशी उकळी आली आता भाजीला. फुल गॅस केलेला आहे मी. आता थोडा कमी करून कोथिंबीर टाकू. ही कोथिंबीर, आपली काळ्या मसाल्यातली चिकनची भाजी. आता आपली भाजी झाली, तयार झाली. तुम्ही पण अशीच करून पहा.